अरे काय चाललंय भाऊ? ही स्ट्रगल करायचं वय आहे, पण तू काय केलंयस? करिअरला लात मारलेस, यशाला फाट्यावरती बसवलेस आणि एका मुलीच्या मागे लागलायस आणि मनात ठरवलंयस, पटवलं तर हिच्याशीच लग्न करणार, हिच्यासोबतच हॅपी फॅमिली, हॅपी लाईफ. अरे वेड्या, इथूनच तर सगळे प्रॉब्लेम सुरू होणार आहेत. तुला वाटतंय की प्रेम केलं, लग्न केलं की सगळे प्रॉब्लेम संपतील. भाऊ, इथेच तर तू फसतोयस, कारण प्रेम संभलायला फक्त भावना नाही लागत, पैसा लागतो, स्टॅबिलिटी लागते, जबाबदारीसुद्धा लागते. ना तू फायनान्शियली स्ट्रॉंग आहेस, ना तू मेंटली स्टेबल आहेस, ना करिअरमध्ये काही क्लिअरिटी आहे आणि चाललायस प्रेम करायला आणि अजूनही वाटतंय माझीवाली वेगळी आहे. भाऊ, तू अजूनही त्या फिल्मी स्वप्नातच जगतोयस. ती वाली वेगळी तेवढ्यापुरतीच आहे जोपर्यंत तिला तुझ्यापेक्षा चांगला ऑप्शन भेटत नाही. भावा, डोळ्यावरची पट्टी काढ. या जगात जेवढं प्रेम दिसतंय ना, त्यामागे टाकायचं एक इन्व्हेस्टमेंट आहे, संयम, पैसा आणि पात्रता. तुझा प्राईम टाईम चालू आहे, म्हणजेच 18 ते 28 वर्ष. हे वय स्वतःला घडवायचं वय आहे. आत्ता जर तू हे वय गहाण टाकलंस ना, तर नंतर आयुष्यभर पश्चाताप राहणार. कोणतीही मुलगी तेव्हाच साथ देईल जेव्हा तू तिला साथ देण्याइतपत सक्षम असशील आणि तो क्षण अजून आलेला नाही, कारण तू अजून स्वतःलाच भलं करत नाहीयेस. हीच वेळ आहे शिकायची, चुकायची, सावरायची आणि पुन्हा उभी राहायची. कोणतंही वय तुझ्या आत्मनिर्भरतेला यशाच्या जवळ आणू शकत नाही. फक्त हे युवा वय आहे जे गोल्डन एज आहे. तुला वाटतंय ना की लग्न झालं, मुलं झाली की सगळं सेट होईल. भाऊ, तेव्हा तर सगळं कॉम्प्लेक्स होईल. जबाबदाऱ्या, EMI, मुलांचं शिक्षण, आईवडिलांचं आरोग्य, हे सगळं सांभाळायला लागतो एक पायावर उभा असलेला माणूस आणि तू अजून सावरलेलाच नाहीस. म्हणून सांगतोय भाऊ, एक प्रेम करायचं असेल तर आधी स्वतःवर प्रेम कर, स्वतःला बनव, स्वतःला सिद्ध कर. सध्या जी ऊर्जा एका मुलीच्या इंस्टाग्रामवरती घालवतोयस, तीच जर स्वतःला, स्वतःच्या करिअर, स्किल बिल्डिंग आणि सेल्फ ग्रोथमध्ये चालवलीस ना, तर जे तुझं आहे ते तुला मिळणारच. पण जर आज तू झोपलायस, गप्प बसलायस आणि स्वतःला प्रेमाच्या नावाखाली हरवून टाकतोयस, तर उद्या जेव्हा आयुष्य तुला धडा शिकवेल, तेव्हा सॉरी म्हणायला पण वेळ नसेल. अजूनही वेळ गेलेली नाही, अजूनही सगळं शक्य आहे, पण शर्त एकच आहे, स्वतःवर काम सुरू कर, स्ट्रगल कर, सक्सेस मिळव आणि मगच प्रेम जे टिकेल ते खरं असेल. तर उठ, जागा हो आणि आजपासून फक्त एक गोष्ट लक्षात ठेव, यश मिळवायचं असेल तर फिलिंग्स आणि फोकस लागतं.